हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मस्त ना? आम्ही पण मस्त. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे पौष महिन्यातला दुसरा रविवार आणि पुत्रदा एकादशी पण आहे आज. तर व्हिडिओ सुरुवात करण्याच्या अगोदरच सांगते मी, तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं खिचडी करते मी, मिस्टरांची आज एकादशीचा उपवास असतो. तर खिचडीसाठी मी रात्रीच 2 बटाटे उकडून घेतले होते, शाबू भिजवून घेतला होता. इथं मिक्सरला मी हिरवी मिरचीचं आणि शेंगदाण्याचं वाटण पण करून घेतलं आहे. बटाटा छान कट करून घेतला आहे मी साल काढून. कढई ठेवले गॅसवरती, त्याच्यामध्ये 2 पळी तेल टाकले. तेल छान गरम झाल्यानंतर बटाटा टाकून घेतले मी त्याच्यामध्ये. बटाटा पण मिक्स करून घेतले. नंतर मी वाटण टाकून घेतले हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं मिक्स करून घेतलं. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकले चव येण्यासाठी. नंतर मी शाबू टाकून घेतला, मिक्स करून घेतला. चवीनुसार मीठ टाकले आणि थोडीशी मी साखर पण टाकते, खूप छान टेस्ट येते. प्रत्येकाची खिचडी करण्याची पद्धत जर अशीच वेगळी असते. खिचडीमध्ये असं जास्त काही नसतं, साधी सिंपलच खिचडी असते. कोण कोण जिरं वगैरे टाकतं, पण आमच्याकडं जिरं वगैरे नाही खात. तर मी इथं मिस्टरांसाठी चहा बनवत आहे. खिचडी छान अशी परतून घेतल्यानंतर मी त्याच्यावरती झाकण ठेवून 5 मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घेतले. इकडे चहा पण माझा बनवून तयार होता. चहामध्ये दूध टाकून 5 मिनटं शिजू दिला चहा. दूध टाकल्यानंतर चहा जास्त शिजू नये असं म्हणतात, कारण पित्ताचा त्रास वाढतो. नंतर चहा दिला मिस्टरांना प्यायला मी. नंतर मी मिस्टरांचा चहा पिऊन होतोय तोपर्यंत शाबू पण माझा इकडं तयार झाला होता. मी तर डब्बा पॅक करते त्यांचा. मिस्टर गेल्यानंतर माझी सगळी बाहेरची उंबरापूजन, रांगोळी सगळं झालं होतं. नंतर मी इथं पौष महिन्यातली रविवारची पूजा करते आहे. तर मी इथंच किचनमध्येच पूजा करते. छान अशी रांगोळीनं प्रतिमा काढून घेतली सूर्यदेवाची. बाळकृष्ण आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवतात आमची इथं त्याची, आणि पानाचा विडा ठेवला आहे, प्रसाद ठेवला आहे, दिवा लावून घेतला आहे. आज काही फुलं नव्हती माझ्याकडे म्हणून एकच गुलाबाचं फुलं होतं, तर मी पाकळ्या ठेवल्या त्या गुलाबाच्या तोडून. तर मस्त अशी पूजा झाल्यानंतर मी देवपूजा झाली माझी करून नंतर तर मी इथं माझी नित्यसेवा करते. मी इथं कुठली पण सेवा करताना आधी आपल्याला स्वामी स्तवनापासून सुरुवात करायची असते. तर मी स्वामी स्तवन वाचून घेतलं आहे. नंतर एक माळ जप केलं आहे मी. इथं मी 1 ते 3 अध्याय वाचून घेते. नंतर मी गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा अध्यायाचं पण पठण करते. इथं 14वा अध्याय घेतला आहे मी. नंतर मी इथं 18वा अध्याय पण पठण करून घेतलं आहे. माळा जप करून झाली माझी, पूर्ण सेवा करून झाली. नंतर मुलगी म्हणायला लागली, आज तिला रविवारची सुट्टी असते ना गौरीला, तर गौरी म्हणत होती, आई तू तुझाच व्हिडिओ बनवते, माझा व्हिडिओ बनवत नाही, मला पण माझा व्हिडिओ बनवायचा आहे. तर तुम्ही तिचा व्हिडिओ नक्की बघा, कसा झालाय सांगा.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझं नाव गौरी. आज मी तुम्हाला देवीचं भजन म्हणत दाखवते, ते तुम्ही शांत चित्तेने ऐका. भजन करा भजन करा, आज देवीचे भजन करा. भजन करा भजन करा, आज देवीचे भजन करा. कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची भवानी आई, तर मतयाचे नित्य करोनी, दुःख आपुले दूर करा. भजन करा भजन करा, आज देवीचे भजन करा. भजन करा भजन करा, आज देवीचे भजन करा. देवीचं भजन आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर.